मी आदरणीय मनोज दादांना जी काही शंका विचारलेल्या आहेत त्या शंका जर मला जर निरसन येणाऱ्या दोन तीन दिवसात नाही झालं तर माझं नऊ तारखेला या ठिकाणी ठिय्या आंदोलन होणार. कारण माझ्या बी अस्मितेचा प्रश्न आहे. दादा, तुम्ही मला म्हणताय की नाही गेलेले, हा माझं अख्खं आयुष्य गेलं मराठा समाजामध्ये काम करून. तुम्ही मामा देशमुखना विचारा, डॉक्टर साळुंकेना विचारा, श्रीमंत कोकाटेना विचारा, दादा काय प्रवीण दादा गायकवाडना विचारा, तुम्ही खेडेकर साहेबांना विचारा, तुम्ही सुनील बाप्पा मोरेंना विचारा. माझं अख्खं आयुष्य गेलं आणि तुम्ही माझ्यावर आरोप करता मी गिन्यान गेलेलो आहे. माझी एक बाजू दाखवा चुकीची काय. मी शंका उपस्थित केली, तुमचं काम आहे मला फोन करायचं किंवा कोणामार्फत तरी निरोप द्यायचं. काय अण्णा तुझं काय म्हणणं? तुमची बार्शीतली सभा या अण्णा शिंदेने घेतलेली आहे, संपूर्ण बार्शी तालुक्याला माहिती आहे. आणि तुमचं माझंच बोलणं झालं होतं सोलापूरमध्ये आदरणीय माऊली पवारच्या नेतृत्वात, हे तर तुम्हाला मान्य आहे दादा. मग मी एवढा सच्चा कार्यकर्ता असताना तुम्ही मला आर एस एसच्या बरोबर कशाला मांडीला मांडी लावून बसवता? म्हणजे ह्याच्यामध्ये राजकारण मला करायचं नाही, पण कशाला राजकारण आणता तुम्ही? मी माझ्या समाजाशी पाईक आहे, त्यामुळे मी माझ्या समाजाशी इमानदारी आणि ज्याची जो समाजाशी इमानदारी असतो तोच बोलतो. ह्याच्यामध्ये कुणी मला त्या बारसकर महाराजासारखं किंवा ह्याच्यासारखं ह्याच्यामध्ये मला तिकडे ढकलायचं नाही. मी मराठ्याचा आहे आणि मराठ्याचाच राहणार आहे. ह्याचा अर्थ माझा मनोज दादा जरांगे पाटलाला विरोध नाही, ती माझा नेता आहे आणि तो नेताच राहणार आहे. तो मराठा समाजाच्या हक्कासाठी लढतो. हा त्या माणसाला जो उठता येत नाही, त्या माणसाची इतकी अवस्था बेकार आहे, त्याचं शरीर साथ देत नाही आणि एवढं सगळं असताना सुद्धा ते समाजासाठी लढतात आणि मी त्यांच्या सोबत आहे. मी काही शंका उपस्थित केल्या म्हणून माझ्याबद्दल काही विरोधी भूमिका घेऊन काही मी पूर्वीच्या काळात आमदारांना इथल्या पाठिंबा दिला म्हणून माझ्यावरती ते आरोप करायचे आणि त्या आमदारावरती पण आरोप करायचे किंवा डायरेक्ट देवेंद्र फडणवीसचे आरोप करायचे. जे सत्य आहे ते सत्य बोला तुम्ही, त्याची चौकशी करा आणि नंतर माझ्यावर आरोप करा दादा. आणि त्यांनी बार्शीतच यावं. त्यांनी बार्शीत येऊन माझ्या जी शंका मांडलेल्या आहेत, माझ्या शंका जे आहेत त्यांचं त्यांनी स्वागत मला उत्तर द्यावं, काय प्रॉब्लेम नाही. पण त्याच्या आधी मला नऊ तारखेच्या आत तुम्ही कळवा, अगोदर उत्तर द्या आणि पुन्हा बार्शीत या. अन्यथा तुम्ही याच्यामध्ये बाकीचे राजकारण करता कामा नये. समाज समाजाच्या अंगावर चाललाय आज, अन्यथा समाज समाजाच्या अंगावर चाललेला आहे. एवढीच माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.